स्वर्गीय सचिन शिंदे यांच्या जयंतीनिमित्त नौपाडा येथील बेघर होम येथील गरजू व निराधार लोकांना ब्लँकेट आणि किराणा साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्राजक्ताताई शिंदे यांच्यासह ठाणे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भालचंद्र महाडिक, प्रभाकर थोरात, महेंद्र म्हात्रे, शिरीष घरत, ठाणे लोकसभा समन्वयक प्रवक्ते राहुल पिंगळे, सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी, प्रकाश मांडवलकर, मनोज दुबे, दीपक ठक्कर बाळा घाट, अंकुश चिंडालिया, प्रवीण खैरालिया, शिवसेनेचे सचिन चव्हाण, अमोल गांगुर्डे, त्याचबरोबर विविध पक्षाचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने ते उपस्थित होते.
द्या काकांना द्या ताई. साहेब हात लावा ना फक्त ब्लँकेटला. हां बस.
काँग्रेसचे ठाणे शहर काँग्रेसचे प्रवक्ते स्वर्गीय सचिन शिंदे यांचा आज जयंतीचा कार्यक्रम आहे. पहिली जयंती आहे. त्यानिमित्तानं बेगर होम TMCचं जे बेगर होम आहे तिथं आम्ही ब्लँकेट आणि काही किराणा दिलेला आहे त्यांच्या नावाने. आणि त्यांनी जो कार्यक्रम राबवत होते पूर्वी तोच मी पुढे चालू ठेवला आहे आणि ठेवणार आहे.
आज भारतरत्न स्वर्गीय इंदिराजी गांधी यांची जयंती आणि त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि नेहमीच सचिन भाऊंचा वाढदिवस या जयंती दिनी असायचा, परंतु आजच्या या जयंती दिनी सचिन भाऊ आपल्यामध्ये नाही. सचिन भाऊंचं काम हीच त्यांची ओळख होती. सचिन भाऊ ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते होते. इंटकच्या अध्यक्षपदाची पूर्ण जिल्ह्याची धुरा त्यांच्याकडे होती आणि अखंड समाजसेवेचं व्रत त्यांनी घेतलेलं असायचं. तुम्ही बघितलं असेल, प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये ते हिरिरीने भाग घ्यायचे. अनेक उपक्रम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी राबवले जायचे आणि हे राबवत असताना आज सचिन भाऊंचा वारसा पुढे नेत आमच्या प्राजक्ताताई असतील किंवा त्यांच्याबरोबरचे सहकारी असतील, प्रवीण खैराले असतील, अंकुश चिंडाले असतील किंवा त्या ठिकाणचे स्थानिक हिदायत मुकादम जे असतील, असे अनेक लोक की सचिन भाऊंचा वारसा हा पुढे चालू ठेवला पाहिजे आणि प्राजक्ताताईंनी पुढाकार घेत त्यांच्या माध्यमातून जे जे कार्यक्रम राबवले जायचे सामाजिक, ते कार्यक्रम पुढे ठेवण्याचं त्यांनी आजच्या या दिनी, त्यांच्या जयंती दिनी त्यांनी हे उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत. आणि सचिन भाऊ जे जे कार्यक्रम राबवायचे ते प्राजक्ताताईंच्या माध्यमातून यापुढे भविष्यामध्ये राबवले जातात.
जागतिक कीर्तीच्या महान नेत्या, सर्वांच्या वंदनीय इंदिरा गांधी यांच्या जयंती दिनानिमित्त आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे जवळचे अतिशय मनमिळावू सचिन शिंदे ज्यांनी युवक काँग्रेसपासून अतिशय या ठाणे शहरामध्ये काँग्रेस पक्षाचं अतिशय निष्ठेने काम केलं आणि काँग्रेस पक्षाची जी ध्येय धोरणं आहेत, इंदिरा गांधींनी ज्याप्रमाणे गोरगरिबांसाठी सेवा केली, सर्वसामान्यांसाठी सर्व धर्म समभाव या जागून, त्याचप्रमाणे सचिन शिंदे देखील आपल्या संपूर्ण जीवनामध्ये इंदिरा गांधींचे जे उपक्रम होते ते सातत्याने या शहरामध्ये ते गोरगरिबांसाठी राबवत होते आणि म्हणून त्यांचं अकाली निधन झालं. त्यांचा समाजसेवेचा जो वारसा आहे ते व्रत त्यांच्या सुविद्य पत्नी यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्यांच्या विभागातील सर्व प्रवीण खराले असतील, हिदायत मुकादम असतील, अंकुश असेल, महाडिक असेल, हे सर्व कार्यकर्ते यापुढील काळामध्ये निश्चितपणे सचिन शिंदे यांचं जे कार्य आहे ते पुढे नेण्यासाठी त्यांना मदत करतील या ठिकाणी मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी ज्यांना आपण त्यांच्या हस्ते जे ब्लँकेट दिलेले आहेत त्या सर्वांना या शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांचं जीवन अतिशय सुसह्य आरोग्यदायी राहावं अशी या ठिकाणी मनोकामना व्यक्त करतो.